shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मकर संक्रांत साजरी करण्यासाठी भारतातील विविध राज्यांमध्ये त्यांच्या स्वतःच्या अशा काही विशेष परंपरा आणि प्रथा आहेत. हा सण पंजाबमध्ये लोहरी, तामिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण आणि उत्तर प्रदेशात अनेक ठिकाणी खिचडी उत्सव या नावाने ओळखला जातो. हा सण जरी वेगवेगळ्या नावाने साजरा केला जात असला तरी याचे कारण मात्र सूर्याचे राशी परिवर्तन आहे. यंदा दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात धार्मिक विधी आणि पूजेमध्ये रंगांवर विशेष लक्ष दिले जाते. शास्त्रानुसार सणासुदीच्या दिवशी विशिष्ट रंगाचे कपडे घालणं खूप शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी या रंगाचे कपडे परिधान केल्याने सर्व देवी देवतांची कृपा होते आणि शनिदेवांची कृपाही प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी नेसण्याचे साड्यांचे शुभ रंग कोणते, कोणत्या रंगाची साडी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही, साडीबरोबरच बांगड्यांचेही नियम पाळले जातात. तर अशाच बांगड्या आणि याच रंगाच्या बांगड्या तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी हातामध्ये घालायच्या आहेत. याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मकर संक्रांत म्हणजे महिलांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसून येतो, कारण मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत घरोघरी महिला हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात. धर्मशास्त्रानुसार सवाष्ण स्त्रीमधील आदिशक्तीला शरण जाऊन तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं असा होतो. म्हणूनच हळदी कुंकाचं महत्त्व आहे आणि त्याचबरोबर वाण देण्यालाही तितकंच महत्त्व आहे. मकर संक्रांती हा सण सौभाग्याचा सण मानला जातो, म्हणूनच स्त्रिया या दिवशी छान नटतात, तयार होतात. या दिवशी शुभ रंगाच्या साड्या देखील नेसल्या जातात. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काही रंगांना विशेष महत्त्व दिलेले आहे. हे शुभ रंग परिधान केल्याने आपल्याला त्यामधून एक सकारात्मक ऊर्जा लाभते आणि त्याचबरोबर काही अशुभ रंग देखील आहेत. ही रंग चुकूनही कोणत्याही शुभ कार्यामध्ये किंवा पूजा विधीमध्ये परिधान केली जात नाही. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी साड्यांचेही असे शुभ रंग आहेत, ते शुभ रंग स्त्रियांनी नेसावेत. पण मकर संक्रांतीने जे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाची साडी मकर संक्रांतीच्या दिवशी स्त्रियांनी चुकूनही नेसू नये. दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या अशा शुभ रंगाची साडी सर्व स्त्रियांनी नेसावी हे आता आपण जाणून घेऊया. तर त्यातला सगळ्यात पहिला रंग जो आहे तो आहे हिरवा रंग. हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. हिरव्या रंगाचा स्वामी ज्योतिषाचा राजपुत्र ग्रह बुध आहे, जो पृथ्वीचा प्रतीक आहे. हा रंग हसू, तारुण्य आणि आशाशी निगडित आहे. हिरवा रंग वसंत ऋतू, आशा, निसर्ग, नवजीवन, परिश्रम आणि तारुण्याचा आहे. हिरवा रंग हा विवाह तसेच सवाष्णीच्या सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. हिरवा रंग देवांना प्रसन्न करतो. भगवान शिव हिरवाईमध्ये ध्यानाच्या प्रेमासाठी ओळखले जातात. त्याचबरोबर हिरवा रंग गणपतींना खूप प्रिय आहे. अशा स्थितीमध्ये मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही हिरवा रंग घातला तर तुम्हाला प्रथम पूज्य श्री गणेशांचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या घरामध्ये रिद्धी सिद्धीचे आगमन होईल असे मानले जाते. त्यानंतरचा दुसरा रंग जो तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू शकता तो शुभ रंग म्हणजे लाल रंग. लाल रंगाला हिंदू धर्मामध्ये शुभाचे प्रतीक मानले जाते. लाल रंग धारण केल्याने देवी लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त होते. महिलांनी या दिवशी लाल रंगाची साडी किंवा पंजाबी ड्रेस परिधान करणे आवश्यक आहे. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी येईल आणि देवी लक्ष्मीची कृपा कुटुंबावरती राहील. त्यानंतरचा तिसरा रंग म्हणजे केशरी किंवा भगवा रंग. हिंदू धर्मात हा रंग खूप शुभ मानला जातो. हा रंग परिधान केल्याने सूर्यदेवांचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशीही हा रंग परिधान करू शकता. भगवा रंग अग्नीचे प्रतीक आहे, म्हणूनच हिंदू धर्मामध्ये त्याचे विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की भगवा रंग ज्ञान, त्याग, शौर्य, पवित्रता आणि सेवा यांचे प्रतीक आहे, जे हिंदू धर्माच्या मूलभूत घटकांपैकी एक आहे. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्याच्या रामकृष्ण अर्जुनाच्या रथावरील ध्वज या रंगाचे आहेत. हा सूर्योदय आणि सूर्यास्ताचाही रंग आहे, जो अधर्माचा अंधार दूर करून धर्माचा प्रकाश पसरवण्याचा संदेश देतो. त्यानंतरचा पुढचा रंग म्हणजे गुलाबी रंग. गुलाबी रंग देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आणि सौभाग्याचा निदर्शक मानला जातो. हा रंग सकारात्मकता आणि प्रेमाचाही सूचक मानला जातो. मकर संक्रांतीच्या दिवशी गुलाबी रंग धारण केल्याने भगवान श्रीकृष्ण आणि राधाराणी प्रसन्न होतात. असे म्हटले जाते की हा रंग धारण केल्याने जीवनामध्ये शांती आणि समृद्धी येते. आपल्यापैकी सर्वांनाच गुलाबी रंग हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे गुलाबी रंगाची साडी तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नक्कीच नेसू शकता. त्यानंतरचा पुढचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग देवगुरु बृहस्पती आणि भगवान विष्णू यांच्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गुरु हा अध्यात्म आणि धर्मासाठी जबाबदार ग्रह आहे. म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे घाला. यामुळे तुमचे मन धार्मिक कार्यात आणि उपासनेमध्ये व्यस्त राहील. असे मानले जाते की पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मनात सकारात्मक भावना निर्माण होतात आणि श्रीहरींच्या कृपेने सौभाग्य प्राप्त होते. पिवळा रंग हा गुरुग्रहाशी संबंधित आहे, त्यामुळे पिवळा रंग नेसल्याने आपला गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रह बलवान करण्यासाठी आपण हळदीचे अनेक उपाय करत असतो. हळद देखील पिवळ्याच रंगाची आहे, त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाची साडी देखील नेसू शकता.
मकर संक्रांती ही पौष महिन्यामध्ये आलेली असते आणि पौष महिन्यामध्ये थंडीचे दिवस असतात. वातावरणामध्ये असलेली थंडी शोषून घेण्यासाठी गडद रंगाच्या साड्या मकर संक्रांतीच्या दिवशी नेसल्या जातात. या काही शुभ रंगासोबतच तुम्ही तपकिरी, पोपटी रंगाची, निळ्या, जांभळ्या रंगाच्या साड्या देखील नेसू शकता. हिंदू धर्मातील प्रत्येक सणाला ऋतुमानानुसार महत्त्व आहे आणि त्यामागे काही धार्मिक आणि नैसर्गिक कारणे देखील आहेत. हा दिवस आणि रात्र हिवाळ्यातील सर्वात थंड आणि खूप मोठी असते. त्यामुळे या मोठ्या रात्रीच्या काळोखाला निरोप देण्यासाठी या दिवशी गडद रंगाचे कपडे घातले जातात. आता तुम्ही म्हणाल की हे सगळे शुभ रंग आहेत, तर कोणतं असं वस्त्र तुम्हाला चुकूनही नेसायचं नाही. कोणतंही शुभ कार्य असेल, पूजाविधी असेल, त्यावेळेस आपण शुभ रंगाचेच कपडे घालतो, ज्यामध्ये काळ्या रंगाचे कपडे आपण चुकूनही घालत नाही. पण बघा, मकर संक्रांती हा सण असा आहे, या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घातले जातात. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला म्हणजेच मकर संक्रांतीला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट दिली जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे आपल्याला या संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाची साडी देखील नेसता येणार आहे. पण अशी कोणती साडी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही नेसायची नाही. तर पहा, यंदा मकर संक्रांती ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणजेच तिने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे. बघा, आधी सांगितल्याप्रमाणे पिवळा रंग हा अतिशय शुभ मानला जातो. कोणत्याही शुभ कार्यामध्ये पिवळा रंग नेसल्याने आपल्याला त्यातून एक सकारात्मक ऊर्जा मिळते. असं असलं तरी ज्यावेळेस मकर संक्रांती त्या रंगाचं वस्त्र परिधान करून येते त्या वर्षी तुम्हाला ते वस्त्र जे आहे ते निषिद्ध मानण्यात येतं, म्हणजे ते वस्त्र तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही नेसायचं नसतं. म्हणून यंदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. पिवळा रंग सोडून सांगितलेले इतर कोणतेही रंग, त्यासोबतच काळ्या रंगाची साडी देखील तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशी नेसू शकता. आता साडी नेसण्याबरोबरच आपण सर्व स्त्रिया छान नटतो, त्याचबरोबर हातावरती मेहंदी घात काढली जाते, हातामध्ये बांगड्या घातल्या जातात. पण मकर संक्रांतीच्या दिवशी आवर्जून बांगड्या ह्या भराव्यात. पण बांगड्या भरत असताना कोणत्या अशा रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत आणि बांगड्यांचे नियम कोणते आहेत हेही आता आपण जाणून घेऊयात. विवाहानंतर महिलांच्या हातामध्ये बांगड्या असणे हा सोळा शृंगारांचा एक महत्त्वाचा भाग आहे. त्याला केवळ धार्मिकच नाही तर वैज्ञानिक महत्त्वही आहे. विवाहित महिलांनी हातामध्ये बांगड्या घातल्याने पतीचे आयुष्य वाढते. शृंगारांमधील एक आवश्यक शृंगार मानले जाते. यामुळेच आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी हातामध्ये बांगड्या भरायच्या आहेत आणि त्या हिरव्या रंगाच्याच बांगड्या भरायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्याने आपल्याला बुध ग्रहाचा आशीर्वाद प्राप्त होतो, विवाहित महिलांना पुण्य प्राप्त होते. तर दुसरीकडे दुसरीकडे वास्तुशास्त्रानुसार हिरव्या रंगाच्या बांगड्या घरामध्ये घातल्याने सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, कारण हिरवा रंग हा सौभाग्याचे प्रतीक मानला जातो. त्यामुळे आपल्याला हिरव्या रंगाच्या बांगड्या घालायच्या आहेत. या बांगड्या घालत असताना एका हातामध्ये सहा आणि दुसऱ्या हातामध्ये सात अशा संख्येमध्ये बांगड्या घालाव्यात. तुम्हाला जास्त बांगड्या आवडत नसल्या तरी देखील या एका नियमाचं पालन करावं. ज्यांना बांगड्या आवडतात त्यांनी हात भरून बांगड्या भराव्यात, पण बांगड्या भरत असताना त्यामध्ये एक एक तरी लाख असलेली लाखीची बांगडी जी असते ती घालावी असं म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी अशा बांगड्या भरल्याने तुम्हाला अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. बांगड्या ह्या नेहमी काचेच्याच घालाव्यात, प्लास्टिकच्या किंवा मेटलच्या बांगड्याही बाजारामध्ये मिळतात, पण तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी काचेचीच बांगडी घालायची आहे. हिरव्या रंगाव्यतिरिक्त तुम्ही लाल किंवा पोपटी रंगाच्या बांगड्या सुद्धा हातामध्ये घालू शकता. तो रंग देखील सौभाग्याचा रंग मानला जातो. पण चुकूनही प्लास्टिक किंवा मेटलच्या हातामध्ये बांगड्या भरू नका. सवाष्ण स्त्रियांनी नेहमी काचेच्याच बांगड्या हातामध्ये भराव्यात. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही वाणामध्ये सवाष्ण स्त्रियांना देऊ शकता. यामुळे तुमचा बुधग्रह बलवान होतो असं मानलं जातं. दोन हजार पंचवीस मध्ये आलेल्या मकर संक्रांतीच्या दिवशी या शुभ रंगाच्या साड्या तुम्हाला नेसायच्या आहेत आणि पिवळ्या रंगाची साडी तुम्हाला चुकूनही नेसायची नाही आणि बांगड्यांच्या या नियमांचं पालन तुम्हाला करून अशाच बांगड्या हातामध्ये घालायच्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.